Brought to you by Tecno Camon thirty series.
महाराष्ट्रामध्ये यावेळेस आपण बघितलं की पंतप्रधानांनी गेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट प्रचार महाराष्ट्रामध्ये केलेला बघितला आणि यावेळेस फक्त भारतीय जनता पार्टीसाठी नाही तर अगदी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मतदारसंघांमध्ये जाऊन सुद्धा त्यांना प्रचार करावा लागला होता. दुप्पट सभाही त्यांनी घेतल्या, रोड शो सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी त्यांनी घेतल्या केला केला. या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये त्यांना अपेक्षित आहे त्या पद्धतीचं मॅन्डेट कुठेतरी मिळत नाहीये आणि म्हणून या पद्धतीचे एफर्ट्स हे पंतप्रधानांना टाकावे लागतायत असं चित्र कुठेतरी दिसतंय का? जे मुद्दे खरं तर राष्ट्रीय पातळीवरती किंवा उत्तर भारतामध्ये त्यांना मिळायला हवे होते तशा पद्धतीचे मुद्दे महाराष्ट्रात वर्कआउट होत नाहीयेत म्हणून त्यांना अशा पद्धतीची गोष्टी कराव्या लागल्यात असं कुठेतरी तुम्हाला वाटतंय का?
एक कसं आहे, एक तर मोदी हे भारतीय जनता पक्षाचे सर्वात महत्वाचे प्रचारक आहेत, नेते आहेत आणि त्यांच्याशिवाय भारतीय जनता पक्ष स्वतः फारसा कुठे प्रचार करून निवडून येण्याची सुतराम शक्यता नाहीये आणि त्यामुळे महाराष्ट्रात त्यांनी इतक्या सभा घेतल्या हा काही खास महाराष्ट्रापुरता मुद्दा आहे असं मला वाटत नाही.
हम्म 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 हम्म
असंच त्यांनी तामिळनाडूमध्ये लक्ष केंद्रित केलं होतं, असंच त्यांनी कर्नाटकात सभा घेतल्या होत्या आणि भारतभर घेतलेल्या आहेत.
हम्म
म्हणजे त्याची जर आकडेवारी तुम्ही काढली तर तुम्हाला हे दिसेल की त्यांनी भारतभर खरोखरी आश्चर्य कुणालाही वाटेल इतक्या मोठ्या प्रमाणावर सभा आणि रोड शो आणि इतर मार्गांनी प्रचार केलेला आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्रात त्यांचं काहीतरी कमकुवत आहेत म्हणून हे केलंय असं मला वाटत नाही. ते कारण आहेच, पण खरं महत्वाचं कारण म्हणजे ज्याला वोट गॅदरिंग म्हणतात, मत घेणं म्हणतात, ते मत आकर्षित करण्याची कपॅसिटी असलेला एकच नेता भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्या नेत्याखेरीज दुसरं त्यांच्याकडे कोणी नसल्यामुळे सगळीकडे भारतीय जनता पक्षाला त्यांच्यावरती अवलंबून राहावं लागतं असं या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसलं. महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने जर झालं असेल तर त्यात फार काही वेगळं झालंय असं मला वाटत नाही.
हम्म पण तरीसुद्धा त्यांना यावेळेस uddhav thackeray असतील किंवा sharad pawar असतील यांना मिळणाऱ्या सहानुभूतीचा सामना करायचा होता आणि मला वाटतं की सहानुभूतीपेक्षा सुद्धा त्यांच्या बाबतीत जे घडलं त्याच्याबद्दल जो काही असंतोष होता लोकांमध्ये किंवा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये, त्याचाही त्यांना सामना करायचा होता. म्हणून महाराष्ट्रामध्ये बोलताना मोदी भ्रष्टाचार आणि इतर मुद्द्यांवर बोलण्यापेक्षा पक्षांमध्ये फुटी का पडल्या किंवा या गोष्टींबद्दल जास्त बोलणं त्यांनी पसंत केलेलं पण आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं त्यावेळेस. सर
बरोबर आहे याचं कारण महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर सहानुभूती होती का नव्हती हे सोडा, पण भाजपच्या स्वतःच्या मतदारांना सुद्धा असे इतर पक्ष फोडून भाजपने मोठं होणं हे फारसं मनात रुचलेलं नसणार आणि त्यामुळे त्याच्यावरती एक प्रकारे लोकांची समजूत घालण्यासाठी आपल्या मतदारांची पंतप्रधानांना वारंवार ह्या दोन पक्षांना टार्गेट करून त्यांच्याच कर्तृत्वाने ते कसे फुटले हे सांगणं भाग पडलं असं मला वाटतं. पण कोणताही नेता आणि पंतप्रधान मोदींच्या सारखा ज्याला राजकारण सतत कळणारा नेता आहे तो नेता असंच करणार असं मला वाटतं. त्यामुळे मला ह्याच्यात काही विशेष आश्चर्यकारक वाटत नाही.
शेवटी सर, एक डिस्ट्रेस लोकांमध्ये दिसत होता, पण तो रागामध्ये कन्व्हर्ट झाला नव्हता ज्या पद्धतीने चौदामध्ये आपल्याला बघायला मिळाला. असं का झालं असावं असं वाटतं की अनेक मुद्द्यांवरनं सर्वेंमध्ये बोलताना लोक म्हणतात की हो बेरोजगारी आहे, आम्हाला प्रॉब्लेम आहे. दुसऱ्या बाजूला महिलाही म्हणतात, कारण त्यांनाही मुलं आहेत, त्या त्याही बघतायत की मुलांना या बाबतीमध्ये किती समस्या निर्माण होतीये, त्याच्यामुळे त्याही म्हणतायत की हो बेरोजगारीची समस्या आहे. एका बाजूला जर फ्री राशन असेल तर दुसऱ्या बाजूला महागाई सुद्धा आहे. शेवटी महागाईच्या मुद्द्यावरनं सुद्धा महिलांना तेवढाच त्रास सहन करावा लागताना आपल्याला बघायला मिळत होता. पण त्या तो जो डिस्ट्रेस आहे तो अँगरमध्ये कन्व्हर्जन हे खालती का नाही बघायला मिळत होतं, त्याचं कारण काय तुम्हाला जाणवतंय की ज्याच्यामुळे हे एक नॉर्मल इलेक्शन झालेलं आहे?
पण तुम्हाला असं वाटतं की याचा अर्थ चार जूनला काय निकाल लागणार आहे आपल्याला नक्की माहिती आहे आणि ते कन्व्हर्शन झालेलं नाही असं आपल्याला माहिती आहे का?
नाही, आपण असं नाही म्हणू शकत.
मला माहिती नाही अजून. मी आत्ता एवढंच म्हणेन की हो, एकूण मतदानामध्ये असा काही उत्साह या किंवा त्या बाजूनी दिसत नव्हता आणि त्या अर्थाने ही इलेक्शन एकदम नॉर्मल आणि लोकांच्या दृष्टीने नीरस निवडणूक होती.
हम्म, हम्म. पण तरी तरी तुम्हाला असं वाटतं की खाली काय होत असेल याचा अंदाज अजूनही येत नाहीये या निवडणुकीमध्ये.
माझं म्हणणं असं की मला तुमच्यासारखं मी काही बाहेर फिरलेलो नसल्यामुळे चार जूनपर्यंत काय झालं हे आधीच ठरवून उत्तर कसं देणार हा माझ्या पुढचा प्रश्न आहे.
पण तरी राज्या राज्यांमध्ये जर आपण मतांची टक्केवारी बघत गेलो गेलो आणि त्याच्यानुसार त्या राज्यामध्ये गेल्या वेळेस झालेलं मतदान, त्या राज्यामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या जागा एखाद्या पक्षाला, त्यानुसार म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना अलायन्समध्ये होते तोपर्यंत शिवसेना भारतीय जनता पार्टी मिळून चौदा आणि एकोणीसमध्ये पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त टक्केवारी त्यांना महाराष्ट्रात मिळत होती, ज्याचं पर्यवसन झालं होतं त्यांना एक्केचाळीस आणि बेचाळीस या जागा मिळाल्या अठ्ठेचाळीस पैकी. दुसऱ्या बाजूला काँग्रेस एनसीपी यांची एकत्रित टक्केवारी चौतीस टक्के होती, म्हणजे दहा टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त फरक होता.
बरोबर बरोबर
महाराष्ट्रातलं गणित बिघडलं कारण दोन पक्ष वेगळे झाले, नंतर त्या पक्षांमध्ये पण फुटी झाल्या आणि वगैरे वगैरे, त्याच्यामुळे अजूनही महाराष्ट्रातलं गणित हे काही स्पष्ट होत नाहीये. अनेक सर्वेंच्या माध्यमातून सुद्धा ते स्पष्ट होईल याची शक्यता मला फार कमी वाटते. पण त्यामुळे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आता आवाज येतोय माझा?
लिंक गेली, आवाज नाही आला तुमचा.
माझा माझा आवाज येतोय? हा, I think phone cut झाला असेल. आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. हां, सरांशी संपर्क आता पुन्हा एकदा झालेला आहे, त्यांचा आवाज कट झालेला होता. तर माझा प्रश्न असा होता की त्याच्यामुळे भले ही टक्केवारी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कशा दिशेने जाईल, म्हणजे महाराष्ट्र असेल, बिहार असेल, ही जी राज्य आहेत, कर्नाटक असेल, तर या ठिकाणी अशा पद्धतीचा उलटफेर होऊ शकतो का, याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगताय?
मला वाटतं आपण आधी महाराष्ट्र आणि बिहार पाहूयात, कारण खरं तर महाराष्ट्र वेगळा पाहायला पाहिजे.
वेगळा पाहायला पाहिजे, हो.
याचं कारण महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे आघाड्यांची पुनर्रचना झालेली आहे.
हम्म
महाराष्ट्रात आघाड्यांची पुनर्रचना झालेली आहे. भाजपबरोबर असलेला शिवसेना पक्ष फुटला आणि त्यामुळे त्यातल्या कोणत्या गटाला किती मतं आपली बरोबर घेऊन भाजपला देता येतील हे आज मितीला कुणालाही सांगता येणार नाहीये. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटलेला आहे आणि त्याचा फायदा कदाचित भाजप मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. पण या सगळ्यातून महाराष्ट्रात जे होणार आहे ते असं आणि जे घडलेलं आहे ते असं की भाजप स्वतःच्या जीवावर काही सगळ्या जागा लढत नाहीये आणि त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या मतांच्या आधारे त्यांना मागच्या एवढ्याच जागा जिंकता येणं हे अत्यंत अवघड बनलेलं आहे. म्हणजे भाजप पुढचं यावेळचं आव्हान महाराष्ट्रातलं हे आहे की दोन पक्ष बरोबर घेऊन सुद्धा मागच्या एवढ्या जागा मिळतील का नाही आणि त्या मागच्या एवढ्या जागा टिकवणं हे त्यांच्या पुढचं आव्हान आहे. बिहारमध्ये काहीशी तशीच परिस्थिती आहे, पण तिथे थोडा वेगळा प्रकार असा आहे की एका बाजूला राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेस यांची जी आघाडी आहे ती आत्ता फार जोमाने तिथे प्रचार करताना दिसतीये आणि त्या तुलनेने नितीश कुमारांचा एकूण तिथला जो प्रभाव होता तो कमी होताना दिसतोय आणि त्यामुळे एका अर्थाने दुबळा पार्टनर बरोबर घेऊन भाजप तिथे निवडणुकीला उभा आहे. आणि या दोन्ही राज्यांमध्ये मग महाराष्ट्रात काय किंवा बिहारमध्ये भाजपला स्वतःची ताकद किती हे झाकून ठेवणं तर शक्य होईल, पण जागा मात्र मिळतील का नाही याची शाश्वती नाहीये.
हम्म हम्म
कर्नाटकाचा तुम्ही जो उल्लेख केला तो फार महत्वाचा आहे, याचं कारण कर्नाटकमध्ये अठ्ठावीस जागा आहेत आणि भाजपने आतापर्यंत तिथे गेल्या तीन निवडणुकांमध्ये फार चांगलं यश मिळवलेलं आहे आणि त्यामुळे आता तिथे जर ते यश मिळालं नाही तर भाजपच्या जागा वाढवण्याच्या प्रकल्पात तर सोडाच, पण आहेत त्या जागा टिकवण्यासाठी सुद्धा कर्नाटकाचा अडथळा येऊ शकतो.
हो.
मागच्या वेळेला त्यांना तिथे पंचवीस जागा होत्या आणि त्यामुळे समजा अशी कल्पना करा की चार पाच जरी जागा त्यांच्या तिथल्या कमी झाल्या तर त्यांना एकूण जागांची त्यांची जी बेरीज आहे त्याच्यामध्ये जो घाटा येईल तो कसा भरून काढायचा हा प्रश्न निर्माण होणार आहे. भरीला त्यांनी बरोबर जनता दल धर्मनिरपेक्षता धर्मनिरपेक्ष हा पक्ष घेतलाय, जेडीएस, आणि त्यामुळे त्या पक्षाचं लोढणं एका अर्थाने गळ्यात असल्यामुळे त्यांची तिथे पंचायत होतीये.
हो.
त्यामुळे ही तिन्ही राज्य, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा, बिहारमध्ये चाळीस जागा आणि कर्नाटकात अठ्ठावीस जागा, ही तिन्ही त्यांच्या दृष्टीने एका अर्थाने स्वतःहून मर्यादा ओढवून घेतलेली राज्य आहेत.
दुसऱ्या बाजूला सतत असं म्हटलं जातं की दक्षिण आणि उत्तर अशा पद्धतीची एक डिव्हाइड ही कुठेतरी बघायला मिळेल. आणि उत्तर, आपण आधी उत्तरबद्दल बोलूया. आणि एक साधारण एक थिअरी अशी मांडली जाते की भले महाराष्ट्रात सीट्स कमी होतील, काही प्रमाणात बिहारमध्ये सीट्स कमी होतील, कर्नाटकमधली परिस्थिती अशी आहे, पण तरी भारतीय जनता पार्टीकडे जो बफर आहे तो उत्तर भारतातला आहे. त्यांच्याकडे नॉर्थ ईस्टमधनं त्यांच्या सीट्स वाढू शकतात, मग बंगालमध्ये सीट्स वाढू शकतात, आसाममध्ये त्यांच्या सीट्स वाढू शकतात. आणि खास करून उत्तर भारतामध्ये की ज्या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर जागा गेल्या वेळेस त्यांनी जिंकलेल्या होत्या उत्तर भारतामध्ये, आणि खास करून हिंदी बेल्टमध्ये, म्हणजे दोनशे अठ्ठावीस या हिंदी बेल्टच्या जागा आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा हा अत्यंत क्लिअरली दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीत बघायला मिळाला होता. यावेळेस म्हणजे योगेंद्र यादव यांची चर्चा जर ऐकली तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांचा जो हिंदुत्व फॅक्टर आहे तिकडचा, उत्तर भारतामध्ये खास करून भारतीय जनता पार्टीच्या मदतीला जो येतो, हिंदू सेंटिमेंटचा जो फॅक्टर आहे त्याला कुठेतरी छेद देण्याचं काम जे तुमच्या सर्वेमध्ये पण आलं की रोजगाराचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महागाईचा मुद्दा असेल, या सगळ्या मुद्द्यांमुळे त्यांचा जो स्ट्रॉंग हिंदुत्ववादी अजेंडा जो होता त्याला कुठेतरी एक त्याला एक काउंटर म्हणून हे मुद्दे कुठेतरी वापर वापरले गेलेत आणि त्याच्यामुळे काही प्रमाणात का होईना काही जागांवरती लोकल फॅक्टर्समुळे सुद्धा त्यांना उत्तर भारतामध्ये फटका बसू शकतो. उदाहरणार्थ राजस्थानमध्ये राजपूत आंदोलन जे मधल्या काळात झालं त्याचा फटका बसू शकतो. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीने जे एक आव्हान उभं केलंय त्याचा फटका कुठेतरी बसू शकतो. दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी काँग्रेसची अलायन्स झाली आहे त्यामुळे एक दोन सीट्सवरती फरक पडू शकतो. याच आणि गुजरातमध्ये अनेक जण म्हणतात की आदिवासी आणि मुस्लिम या कॉम्बिनेशनमुळे एखाद दो जाग दोन जागांवरती त्याचा इफेक्ट त्या ठिकाणी होऊ शकतो. तर ह्याच्याकडे कसं बघता येईल, म्हणजे हा जो एक मुद्दा आहे त्याच्याकडे कसं बघता येईल?
कसं आहे, तुम्ही जो हिंदी बेल्टचा उल्लेख केला त्याच्याबद्दल माझं म्हणणं असं आहे की गुजरात बाजूला ठेवू आपण, पण हिंदी बेल्ट जो आहे त्या हिंदी बेल्टमध्ये अनेक सारखेपणा किंवा साधर्म्य आहेत आणि त्या साधर्म्यांचा परिणाम असा होतो की त्याचं सगळ्या एकूण हिंदी बेल्टचं राजकीय वर्तन हे बरेच वेळेला एकसारखं होतं. आणि त्यामुळे मी जी उदाहरणं नेहमी देईन ती अशी, जी आत्ता अलीकडेही मी एका लेखात दिलेली आहेत, की एकोणीसशे सदुसष्ट तुम्ही पहा, एकोणीसशे सत्याहत्तर पहा, एकोणीसशे एकोणनव्वद पहा, या तिन्ही निवडणुकांमध्ये ज्याला तुम्ही हिंदी बेल्ट असं म्हणताय त्या हिंदी बेल्टचं वर्तन हे एकसारखं राहिलंय.
हो.
म्हणजे असं नाही होत की उत्तर प्रदेशात काहीतरी वेगळं झालं आणि त्याच्यापेक्षा फार विपरीत राजस्थानात झालं, असं होत नाही. आणि त्यामुळे एकूण हिंदी बेल्टचा एकत्र विचार करून भाजपच्या बाबतीत आपल्याला त्यांचं भवितव्य भाजपचं तिथे कसं घडेल हे पाहणं सहज शक्य आहे. पहिली गोष्ट ही मान्य केली पाहिजे की तो भाजपचा गड आहे. म्हणजे अजिबात असं म्हणून चालणार नाही की भाजप तिथे दुबळा आहे.
बरोबर.
किंबहुना भाजपच्या गेल्या दोन निवडणुकांमधल्या यशाला खरा आधार हा हिंदी बेल्टचा मिळालेला होता. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं जे हिंदुत्वाचं आकर्षण आहे त्याचं कारण पूर्वपार म्हणजे काँग्रेस तिथं वर्चस्वशाली असताना सुद्धा हिंदू धर्मीयांमधला एक मोठा गट ज्याला राजकीय दृष्ट्या आपण हिंदुत्व असं म्हणतो त्या विचाराला अनुकूल राहिलेला आहे. तो काँग्रेसमध्ये होता पूर्वापार आणि काँग्रेसमध्ये राहून सुद्धा त्यांनी हे हिंदुत्वाला असलेलं आपलं जे पाठबळ आहे ते कायम ठेवलेलं होतं. आणि त्यामुळे तुम्ही पहा की पूर्वी जेव्हा जनसंघ होता त्यावेळेला पटकन जनसंघाला जिथे सुरुवातीला आधार मिळाला ती ही राज्य आहेत सगळी. मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेशचे काही भाग असतील, राजस्थान असेल, आणि त्यामुळे तिथलं हिंदुत्वाचं आकर्षण हे आज कमी झाले असं मी म्हणणार नाही.
हो.
माझं म्हणणं असं आहे की आता हिंदुत्वाच्या आकर्षणाच्या पलीकडे जाऊन इतर मुद्द्यांचा कदाचित तिथले मतदार विचार केल करत असतील. आणि त्याचं कारण मगाशी आपण सुरुवातीला ज्या प्री पोल सर्वेक्षणाचा उल्लेख केला त्याच्यात एक फार महत्वाची माहिती आमच्या हाती लागली ती अशी की जर ही सगळी राज्य एकत्र केली आणि तिथल्या नागरिकांचे प्रतिसाद पाहिले तर देशातल्या इतर कुठल्याही भागापेक्षा जास्त हिंदी बेल्टमधले नागरिक असं म्हणले साठ टक्क्याहून जास्त की महागाई आणि बेरोजगारी हे खरे आमचे महत्वाचे प्रश्न आहेत. आता एकीकडे हिंदुत्वाचं आकर्षण तर आहे आणि दुसरीकडे महागाई आणि बेरोजगारीबद्दलचा एक प्रकारे असंतोष आहे. या दोन्हीमुळे उत्तर प्रदेशची निवडणूक आणि उत्तर भारताची निवडणूक ही फार महत्वाची ठरणार आहे यावेळेला असं मला वाटतं. त्याच्यात जागा किती जातील या चर्चेत आपण जायला नको. याचं कारण मी मगाशी म्हटलं तसं राजस्थानात तुम्ही म्हणलात दोन तीन जागा जातील, मध्य प्रदेशात एखादी जाईल, पण एकदा ही गळती लागली की त्या पक्षाचा तिथला पाया हा ढासळतो असा आतापर्यंतचा भारताच्या राजकारणाचा अनुभव आहे. काँग्रेसच्या बाबतीत ते सदुसष्ट साली झालं आणि त्यातनं काँग्रेस पुढे नामशेष झाली त्या भागामध्ये. आणि म्हणून या वेळेला तिथे काय होतं याचा आणि अनेक अभ्यासक निरीक्षक त्याच्याबद्दल बोलतायत. याचं कारण हे आहे की सगळ्यांना हे माहिती आहे की जसं पोप पोपटाचा प्राण कुठे ते बघायचं असतं तसं भाजपचा प्राण हा एका अर्थाने या हिंदी बेल्टमध्ये आहे आणि तिथं जर त्याला टाचणी लागली तर जी गळती लागेल ती भाजप कशी थांबवणार हा त्यांच्या पुढचा खरा प्रश्न असेल. ते या निवडणुकीत होईल का पुढच्या होईल हा मुद्दा गौण आहे.